पुणे जिल्ह्याच्या मंचर शहराच्या मध्यवर्ती असणाऱ्या दर्ग्याचा खालचा भाग कोसळल्याने दर्ग्याखाली भुयारा सदृश्य वास्तू निदर्शनास आली आहे. त्यामुळे हिंदुत्ववादी संघटना आणि मुस्लिम संघटनांमध्ये काही काळ तणाव निर्माण झाला होता. आपल्यासोबत आहेत काही हिंदुत्ववादी संघटनाचे कार्यकर्ते. काय सांगाल, मंचरमध्ये जो मध्यवर्ती ठिकाणी दर्गा आहे त्या दर्ग्याचा भराव खचल्यामुळे तिथे भुयारा सदृश्य एक वास्तू दिसतीये आणि त्यामुळं काल काही काळ तणाव निर्माण झाला होता.
नाही, तिथं दर्गा नसून एक वास्तू होती पुरातन. तर ते ज्यावेळेस ते काम करायला गेले तिथं, तर ते काम करत असताना ती वास्तू ढासळल्यानंतर तिथं सगळे हिंदू अवशेष दिसून येतात ते कमानीसारखे. तर आमच्या प्रशासनाला मागणी आहे, कलेक्टर साहेबांकडे मागणी आहे की ते पुरातत्व विभागाकडून त्याची तपासणी करून घ्यावी आणि तपासणी केल्यानंतर तिथं जे काय सत्य बाहेर पडेल तर ते दोन्ही समाजानं स्वीकारावं अशी आमची मागणी आहे. इथं कुणाच्या भावना दुखवायचं किंवा काय त्याच्याशी काय कोणाचा काय संबंध नाही आहे. आणि जे सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आम्ही जे सगळं शांततेने घेतोय तर त्या समाजाने बी शांततेत या सगळ्या गोष्टी कराव्यात अशी आमची मागणी आहे.
खरं तर पोलिसांनी त्या संपूर्ण याची पाहणी केली आहे आणि पोलिसांचं म्हणणं आहे की फक्त कबर आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे.
नाही नाही, पोलिसांचं म्हणणं कबर आहे ते फक्त वरच्यावर आहे. जे हिंदू संस्कृतीचे जे काय दिसतंय खाली 12 फूट खाली आणि त्याच्यावरती कबर आहे. म्हणजे तिथं जर खाली कबर असती तर माझ्या माहितीप्रमाणे मुस्लिम समाज हा कधीच कबरीवर पाय देत नाही. मुस्लिम समाज हा कबरीवर त्यांच्या ईद असेल किंवा त्यांचे जे धार्मिक कार्यक्रम असेल त्यावेळी ते कबरीच्या पाया पडतात, तिथं फुलं वाहतात, तिथं अगरबत्ती लावतात. ते असं कधीच करू शकत नाही. आणि त्यांची जर कबर असते तर ते कबरीवर तिथं चढून वरती गेलेच नसते ना. आता जी कबर दिसते त्या कबरीच्या खाली सुद्धा काय नाही, ते फक्त वरच्या वरती कबर दिसते. समक्ष आज तुम्ही तिथं जाऊन पहा, ते दिसतंच आहे सगळं ना. म्हणजे हे चुकीच्या काही लोकांनी चुकीचं केलेलं आहे. आणि आता ते आमची विनंती आहे कलेक्टर साहेबांना की त्यांनी ते सगळं आर्किओलॉजी करून ते चौकशी करून त्या सगळ्या गोष्टी कराव्या. तोपर्यंत तिथलं बांधकाम सीओ साहेबांना आम्ही रात्री विनंती केली आहे, पण सीओ साहेब फारसं काय त्याच्यात लक्ष घालत नाही आहेत. सरकारी निधी आहे, सरकारचा निधी त्यांच्या नियोजनाखालीच तिथं दिलेला आहे, तर तो त्यांनी थांबावा, ते सगळं काम थांबावं अशी आमची मागणी आहे.
खरं तर जो भुयार दिसलं होतं त्यामुळे तणाव निर्माण झाला आहे. सध्या काय परिस्थिती?
सध्या तरी तणावपूर्ण शांतता आहे. आणि सर्वप्रथम म्हणजे ते भुयार नाही, ध्यानात घ्या. भुयार म्हणजे कसं खणलेलं असतं, ते बांधकाम नसतं. ते हिंदू प्राचीन पद्धतीने ज्यावेळेस एखादं बांधकाम करतो आपण मंदिराचं आणि वरती जे स्ट्रक्चर करतो आपण कमान टाईप किंवा राऊंड शेपमध्ये, तर ते त्या पद्धतीने एक छोटंसं एक भाग निघाला आहे. अजून एक 40 फूट हे करायचं, साफ करायचं ते, आणि त्याच्यानंतर खाली 12 फूट खांडलं, आतमध्ये गेलं तर त्यातलं एकदम क्लिअर स्पष्ट होईल की तिथं काय होतं म्हणून. पण तिथं 100% आजूबाजूला जर पाहिलं गेलं तर आजूबाजूला एकही मुस्लिमांचं घर नाही तिथं.
त्या वास्तूच्या. आणि सगळी घरं जी आहेत ती हिंदूंची प्लस सगळीच्या सगळी घरं ही 12 ते 15 फूट उंच आहे. आपलं 12 ते 15 फूट म्हणजे जमीन लेवल नाही आणि ते बांधकाम 12 ते 15 फूट उंच आहे. तर मग तिथं एक क्लिअर होतंय की जसं इतर ठिकाणी देशात सुद्धा अतिक्रमण झालं हिंदूंच्या जागेंवरती, की तिथं मंदिरं होते त्याच्यावर बांधकाम केलं, वरती हे केले, तर तिथं सुद्धा 12 फूट ते तसंच ठेवून त्याच्यावरती एक वास्तू बांधली गेलेली आहे. तर त्याचं याच्या मार्फत आपलं आर्किओलॉजिस्ट मार्फत आहे ना योग्य ती तपासणी व्हावी. काही शासकीय यंत्रणा असेल त्यांनी त्याचा पाठपुरावा करावा, त्याचा आम्ही पाठपुरावा करतोय आणि त्याचा योग्य तो निर्णय द्यावा ही विनंती करतो.
खरं तर हे भुयार नसून ही हिंदू स्थापत्यकलेची एक वास्तू आहे असं म्हणणं या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनांचं आहे. त्यामुळं पुरातत्व खात्याने या संपूर्ण प्रकरणाची, या वास्तूची पाहणी करावी आणि पुरातत्व खातं आणि प्रशासन जो निर्णय देईल तो निर्णय आम्हाला मान्य राहील असं मत या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं आहे. Sachin Todkar, news 18 Lokmat, Manchar, Pune.